हा. बनव बनव दादा, व्हिडिओ बनवतोय ना, लाईव्ह आहे ना?
ए ग बसा की, बसू दे की मला.
हम्म.
मी कु- आता आम्ही काय म्हणलोय का ब- म्हणायला? हा?
कुठे गेले जिजी ताई?
रा- राहिली का दाढ दुखायची?
नाही हवं.
नाही.
मग डॉक्टरची काढून आणली का?
तुला ते आता काय?
हा मग हा हार आता तुझे दाढ दुखायचे राही ना, काढून सुधे डॉक्टरचेच काढायचे.
आंबे खावा आंबे.
लाव कडू तोंडाला त्याच्या.
ए इकडे ये. इकडे ये हो.
कडू म्हणलं गेला करू.
हा काय मगाशी म्हणता मित्रांनो, अं, खरं म्हणलं तर हो का, पुष्पाचा दुसरा पार्ट आल्या आल्या सुरुवातच झाल्या बघा.
पुष्पा टू.
कारण का पहिल्या सुद्धा पार्टमध्ये त्यानं त्याला एक डायलॉग, मैं झुकेंगा नाही साला. हा हो का, आता हा हो का बाबू, बाबू हा सांग कसं.
कसं कसं बाबू? कसं? हा मय असं कर, असं झुकेंगा नाही साला.
हा नरड कापतोय कशाला साला, झुकेंगा नाही साला असं कर.
असं कर, असं असं तिकडे कर का
इकडे इकडे इकडे
असं. हा कसं?
हा इकडे इथे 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 ओके, इथं दिसतंय तू, तुला तुला दिसतंय हो.
नाही, झुकेंगा साला.
इथे चेटी खाली कर की बाबा. हा ए
का म्हणले ते का? हा.
नाही, चेटी काढ का साला दाखवतोय तो.
हा मैं झुकेंगा नहीं साला.
झुकेंगा नाही साला.
बोल की, बोलून बोलून ते डायलॉग एकदा एकदा लास्ट मित्रांनो, खरं म्हणलं तर इकडे इकडे
बोलून. मै
इकडे दादा,
इकडे इथं उभा राहा, इथं उभा राहा. मै झुकेंगा नाही साला.
मैं झुकेंगा नहीं साला. हा कसं बोल की
मै मन झुकेंगा नाही साला.
साला. अरे झुकेंगा कोण?
हा
पप्पा.
पुष्पराज.
मैं झुके पुढचं बोलणं झालंय नुसतं शेवट साला. अं, नमस्कार मित्रांनो, मी विट्याचा विन्या उर्फ विनोद यादव. तुम्ही मला यूट्यूबला इंस्टाला सुद्धा बघताय मित्रांनो. आता जस्टच लाईव्हवर इंस्टाला होतो, खूप अ, मित्रांसंग बा बोलणं वगैरे झालं.
मै
तुला आता लाईव्ह लाईव्हवर यूट्यूबला तर जावं. तर मित्रांनो जस्ट मी सकाळी एक व्हिडिओ सोडलाय. अ, खूप अ, मला म्हणजे अ, एवढं म्हणजे मला खरं म्हटलं तर त्या पोराची काळजी वाटली लहान वयातच.
झुकेंगा नाही साला. मैं झुकेंगा नाही साला.
त्या पोराचं व्हिडिओ यूट्यूबला पण आहे आणि त्याचं चॅनल पण आहे मित्रांनो. तो जस्ट मी सोडला आहे आणि त्याच्या सायकलीवर पाठीमागं भारताचा नकाशा आपल्या होता. तर मित्रांनो यूट्यूबला त्याचं चॅनल आहे आणि एवढ्या लहान वयात तो केदारनाथला स्वप्न म्हणजे पहिला पण तो जाऊन आला आहे असं माझ्या मित्रानं मला सांगितलं. मी काय बघितलं नाही, पण मित्रांनो त्याचं स्वप्न आहे केदारनाथला अजून एकदा जायचं. तर मित्रांनो तो सायकलीवरनं केदारनाथला जायचं आणि पण विट्यातून नाही नाही म्हटलं तर केदारनाथला जायला रेल ए केदारनाथला सेलिब्रेशन करायचं आहे, केक वगैरे आणायची जुळणी तयारी चाललेली आहे.
नाही, लय भारी वाटलं.
तर अ, तुमचाही सपोर्ट, ही आशीर्वाद सदैव पाठीशी राहू द्या. खूप अ, मित्रांनो मेहनत आणि कष्ट चार वर्ष झालं, या चार ते म्हणजे पाच वर्ष, पाच वर्ष हा मित्रांनो चॅनलला भरपूर मी कष्टही घेतलेला आहे. आणि इथून पुढं पण माझे लय इच्छा आहे, जोपर्यंत जेव्हा जीव आहे तोपर्यंत बाळूमामाचं कॉमेडी व्हिडिओ तुमच्यापर्यंत प्रत्येक व्हिडिओ नवीन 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 पाठवणार आहे मित्रांनो. एक मनोरंजन म्हणून मी करत असतोय. त्याच्यात तर तुम्हाला मी लाईव्हवर सांगितलंय सुद्धा, जर चुकून काय तर तोंडातून कॉमेडीमधून एखादा शब्द वगैरे गेला असेल चुकीचा तर माफ करा म्हणून. ए दादा गप बस रे, गप गपकी गपकी. तर अ, मित्रांनो आज अ, दहा हजार सबस्क्राईबचं टार्गेट माझं आज संध्याकाळपर्यंत कंप्लीट होईल. तर त्यासाठी आता तयारी चालली आहे माझी. मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करू शकताय, माझं सबस्क्राईबसुद्धा बघू शकता यूट्यूबला. तर खूप व्हायरल झाल्यात व्हिडिओसुद्धा. आणि इंस्टालासुद्धा का माझी I D आहे विनोद एकोणतीस सत्तावीस यादव म्हणून, बाळूमामाचा फोटो आहे. माझ्या आय डीला जाऊन तुम्ही बघू शकताय, तेवीस हजारच्या आसपास फॉलोअर्स माझा आहेत मित्रांनो. अजून वाढतच चालल्यात, कमी नाही पण वाढायला लागल्यात. खूप व्हिडिओ व्हायरल जवळ झाल्यात, लाखाच्या पुढे गेलेल्या आहेत मित्रांनो. आणि खूप एवढं लोक मला म्हणजे लाईव्हवर जर गेलो तर एवढी लोक माझ्यावर प्रेम करतात, भरपूर लोक मित्रांनो. असं तुमचं प्रेम माझ्या सदैव पाठीशी राहून द्या, हे मी अपेक्षा करतो. जय बाळूमामा सर्व मित्रांना नमस्कार. जय बाळूमामा दादा.
अगं ए, ती चादर काढा की ग.